रिठद जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 व 1 2 मध्ये स्वतंत्र दिन साजरा. रिसोड तालुक्यातील रिसोड जिल्हा परिषद प्राथमिक क्रमांक 1 व जिल्हा परिषद प्राथमिक क्रमांक 2 या शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळामध्ये एक रिठद केंद्राचे केंद्रप्रमुख हनुमान बोरकर सर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र आरू मार्गदर्शनासाठी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सेवानिवृत्त सैनिक यादवराव बोरकर, माजी पोलीस पाटील शंकर पाटील, खरेदी विक्री संचालक आत्माराम आरू, तालुका प्रमुख नारायणराव आरू, तंटामुक्ती अध्यक्ष भीमराव बोरकर, पंचायत समिती सदस्य गजानन आरू, तलाठी मुठाळ, गावातील नागरिक, अंगणवाडी सेविका व मदतनीस, शाळेतील शिक्षकवृंद यावेळी उपस्थित होता. जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 या शाळेचे मुख्याध्यापक संदीप आरू यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले असून यावेळी शाळा समितीचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्य आणि आढळ नगरातील सर्व पालकवर्ग, अंगणवाडी सेविका व मदतनीस व शाळेतील साबळे सर, इंगोले मॅडम स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी उपस्थित होते. दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली व त्यानंतर झेंडावंदन करण्यात आले. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.